जवळजवळ सव्वाशे टन.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. आपल्याला आता काल एक ठिकाणी चौकशी केली.
अं, मामा पार बोल.
हां, गण गोमस्त कॉलनी, चंद्रकांत दांडगे माझं नाव आहे. गोमस्त कॉलनीमध्ये आम्हाला रस्त्याची आम्हाला सोय करून द्यावी. व्यवस्थित रस्ता पाहिजे. संध्याकाळी लहान लेकरं ही येते, ती रिक्षा येत नाही काय ना, रिक्षावाला आणत नाही इथपर्यंत आम्हाला. बाकी काय ना, रस्ता आम्हाला व्यवस्थित पाहिजे. एक येणारा येतो, जाणारा जातो, पण काय लक्ष देत नाहीत आमच्याकडं.
आजारी माणूस, गरोदर बाई किंवा न्यायला अवघड जाते.
आजारी माणसाला आणायचं कसं आम्ही इथपर्यंत? आता मीच आजारी पेशंट आहे.
मतदान पुढं पुढं माणसं येत होतं, हात जोडून विनंती, आम्हाला कोण इथं लक्ष देत नाही त्या भागात. नुसतं पाणीत यायचं जायचं, बारके बारके लेकराला बी त्रास आहे आम्हाला, मोठ्यांना चार चाकी तर कुठला रिक्षा आला का कुठं गाडी घोडा येत नाही इकडं. इतकी अडचण फार झाली आहे. मग आता पुरता येत होता, आता कोण लक्ष द्यायला ना हीच होत नाही, सगळं घरात घुसून राहिली.
सुमन अब्दुल अन्न जाते. आमचं घर पूर्ण पाण्यात आहे, अजिबात सोय नाही कशाची. आता बारा वर्ष झाले आम्ही येऊन, तसंच काढत आहे. आता धामिनी वगैरे झोपतात करतात, तर चावलं बिवलं तर काय करायचं रातचं? हां, आणि रात्री आमचे कामाला जातात, काम करा, हे हातावरचं पोट आहे आमचं.
तुमची.
आम्हाला रोड व्हावं, हे पाण्याचं कमी व्हावं.
पाण्या पाण्याचा निचरा व्हावा ही मागणी.
हां, पाण्यात निचरा चांगलं या जायला रोड व्हावं, हीच मागणी आहे आमची, दुसरं काही नाही मागणी.
मी अर्चना दिवाकर, विश्वकर्मा गुमास्ता सोसायटीत दहा वर्ष झालं राहते. आम्ही आल्यापासून ओढ्या ओढ्याच्या पाण्याचा निचरा व्हावा यासाठी पाठपुरावा करतोय. ग्रामपंचायतीमध्येही जाऊन आलो, नगरपालिकेत अवताडे साहेबांकडेही जाऊन आलो. प्रत्येकानेही आश्वासन फक्त दिलेलं आहे. ग्रामपंचायत म्हणते की आमच्याकडे नोंदी करा, मग आम्ही सगळं करतो, सगळ्या सोयी सुविधा देतो, पण अजूनपर्यंत आम आम्हाला कुणीच आमच्यापर्यंत आलेलं नाही. आमची मागणी आहे की ओढ्याच्या पाण्याचं व्यवस्थित हे करावं, म्हणजे आम्हाला जायला हे याला व्यवस्थित व्हावं. रात रात्री अपरात्री किंवा दिवसासुद्धा आम्हाला तिथे साप हे असं भीती वाटते जायला, पाण्यातनं जायला सुद्धा. आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे देऊ नका, पण ही सोय करा.
माझे नाव अमोल सातुरे आहे. गुमस्ता हाऊसिंग सोसायटी, कासेगाव, अ, जुना कासेगाव रोड इथं आपली सोसायटी आहे. तर मी इथं जवळपास दहा वर्षापासून राहतो आहे. तर अ, इथं जे वड्याचं काम म्हणजे वड्याचं पाणी येतं आहे, त्याच्यामध्ये आपण जे पाणी येतं ते इथं, त्यामुळं रस्ता बंद होते, रस्त्याला अडचण होते. लहान मुलं वगैरे जातात शाळेला, त्यांना अडचण होते. जे काही स्कूल बस आहेत त्या स्कूल बस पण इथंपर्यंत येऊ शकत नाहीत, कारण इथं रस्त्याला पाणी असते. तर अ, आम्ही जसं झा राहतो इथं तसं आपलं मतदान वगैरे जे आहे ते भाजपलाच करतो आहे. आणि इथं कार्यक्रम पण झालेत आवताडे साहेबांचे की आपण इथं रस्ता करू, हे करू, पण ते अजूनपर्यंत झालेलं नाही. जे मंजुरी होती त्याच्यामध्ये आपल्याला इथं मुरुम टाकून वगैरे दिलेलं आहे, पण जे वड्याचं काम करायचं आहे ते आजपर्यंत झालेलं नाही. वड्याचं काम आजपर्यंत अपूर्णच आहे. ते पाणी अजूनही तसंच आहे. लेडीजला वगैरे जाण्यासाठी अडचण येते. जर संध्याकाळी आपल्याला जायचं असेल तर इथं लाईट नाही आहे, त्यामुळं पाण्यातून येत येताच येऊ शकत नाही. जर टू व्हीलर जायचं म्हणलं तर गुडघे एवढं पाणी आहे, फोर व्हीलर तर जाऊ शकत नाही, कारण तिथे एक पाईप आहे, तो पाईप अर्धवट आहे, त्याच्यामुळं फोर व्हीलरला अडचण आहे. शिवाय आपण त्याच्यासाठी मागणी पण केलेली आहे ग्रामपंचायतमध्ये, त्यांनी पण करतो म्हणून अजून केलेलं नाही आहे. तर आपली एकच मागणी आहे की हा रस्ता तेवढा करून द्यावा. वड्याचं पाणी जरी बंद झालं, जे आपल्याला पाईप वगैरे टाकून रस्ता जरी करून दिला तरी आपलं भागून जाते. आपल्याला काय अशी मागणी नाही की डांबरीकरण करावं, सिमेंटकरण करावं, असं नाही. फक्त हे रस्त्याचं जे पाणी आहे ते फक्त बंद व्हायला पाहिजे. हे वरून जे येणारं ओढ्याचं पाणी आहे ते यायला नाही पाहिजे.